या या आहेत, त्यांनी पाळलेलं कुत्रा आहे. गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द करून त्याच्या विधानभवनातनं हकालपट्टी केली पाहिजे.
ज्या पद्धतीने पडळकर बोललेत ना, खरं सांगतो, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. तुम्ही एकदा विचार करावा, ज्या महाराष्ट्रातील लोकांनी तुम्हाला विधानमंडळात पाठवून दिलं ते विचार कुठे राहिले नाही. आज तुम्ही कुठे काय करायला लागलाय?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Gopichand Padalkar कोण रे? Gopichand Padalkar कोण रे? या गोप्याचं करायचं काय? या गोप्याचं करायचं काय? या नालायक गोप्याचा, या नालायक गोप्याचा.
काल परवा जी काही घटना झाली त्या घटनेनं कोल्हापूरकरांच्या पहिल्यांदा डोक्यात एकच वाक्य आलं की माझं पायतान कुठं आहे. ज्या पद्धतीने पडळकर बोललेत ना, खरं सांगतो, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांचा, विचारवंतांचा, लेखकांचा, कवींचा, लेखित प्रचंड विद्वंत विद्वानांचा हा महाराष्ट्र. आणि जर अशा पद्धतीने जर महाराष्ट्रात जर वक्तव्य येत असतील ते विधिमंडळातल्या एखाद्या सदस्याकडून, तर खरोखर हे म्हणजे इतकं निषेधार्थ आहे की त्याचा निषेध करताना देखील लाज वाटली पाहिजे. आणि मी पडळकरांना एवढंच सांगू शकतो, ज्या पद्धतीनं तुम्ही एखाद्याच्या भूमिकेसाठी ज्या पद्धतीनं आरोप करत आहात, तुम्ही एकदा विचार करावा, ज्या महाराष्ट्रातील लोकांनी तुम्हाला विधानमंडळात पाठवून दिलं त्या लोकांच्या मताचा अनादर करत आहात. आणि खरोखर तुम्ही जर ज्या पद्धतीनं तुम्ही बोलत आहात ते निषेध करावा तेवढा थोडा आहे. पुन्हा एकदा मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्रात प्रख्यात असेल, यशवंतराव चव्हाण असेल, त्यांचाही किस्सा प्रसिद्ध आहे. त्याच्याही पेक्षा भाजपच्या अधिवेशनात अटल बिहारी वाजपेयींच्या समोर एक वेळा एका कार्यकर्त्यानं उल्लेख केला की इंदिरा गांधी या शूर्पणखा आहेत आणि अटल बिहारी वाजपेयींनी त्यांचं नाक कापावं. त्यावेळेला अटल बिहारी यांनी भाषणात सांगितलं की बाबा रे, त्या महिला आहेत आणि त्या भारताच्या पंतप्रधान आहेत, त्यांच्याविषयी अशा पद्धतीचा अनादर होता कामा नये. ते विचार कुठे राहिले नाही. आज तुम्ही कुठे काय करायला लागलाय? खरोखर सांगतो, मला आज त्या पडळकरांची एवढी की वाटते, विधिमंडळातून त्यांना अपात्र करण्यात यावं, त्यांना हकलण्यात यावं. आणि मला त्याच्याही पुढचा प्रश्न असा पडतोय की भाजप भाजप गोपीचंद पडळकरांना हकालपट्टी करून खरोखर त्या गोमित्रांनी विधिमंडळ स्वच्छ करून घेणार काय? खरोखर त्यांनी ते करावं, त्यांची हकालपट्टी करावी अशी आम्ही तमाम युवकांच्या वतीने मागणी करत आहोत.
हे भाजपचं षडयंत्र आहे आणि भाजपची जी मातृसंस्था आहे आर एस एस, त्यांनीची ही संस्कृती यातनं दिसून येते. त्या ह्याला सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीसनी हे जयंत पाटील साहेबांच्या विरुद्ध रचलेलं षडयंत्र आहे आणि याची खरी जबाबदारी देवेंद्र फडणवीसनी घेऊन गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द करून त्याच्या विधानभवनातनं हकालपट्टी केली पाहिजे. आयपीसी कलमा अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला फौजदारीचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे. आणि हे सर्व भाजपचं भाजपचं आणि आर एस एसचं षडयंत्र आहे. याला सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस या आहेत, कारण त्यांनी पाळलेलं कुत्रा आहे, तिच्या साख साखळी तुटलेली आहे, त्यामुळे आज बेताल बोलत आहे.
कुत्र्याचं करायचं काय?
Gopichand Padalkar कोण रे? गोपीचंद पडळकर कोण रे?
अरे राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, या हरामखोर गोप्याचा राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, या हरामखोर गोप्याचा राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. या
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
भाजपचे आमदार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.